काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कोणत्याही कामाची सुरुवात करायची म्हटलं की श्री गणेशाची पूजा करूनच नवीन कामाचा श्री गणेशा होत असतो. लाडक्या गणरायाला सर्वच जण मानतात. त्यातही वर्षातून एकदा येणाऱ्या गणेश चतुर्थीची वाट सर्व भाविक आणि बालगणेश पाहत असतात. गणपती म्हटलं की डोळ्यासमोर आपसुकच बालमंडळ येतं. त्यांचा गणेशोत्सवातील उत्साह हा पाहण्यासारखा असतो. बालमंडळच नाही तर प्रत्येकजण बाप्पांच्या स्वागताच्या तयारीमध्ये गुंतलेला असतो. सगळ्यांची नजर फक्त बाप्पाच्या आगमनाकडे असते, कारण बाप्पा आहेत सर्वांच्या लाडाचे आणि या लाडामुळेच अनेकांचं घर चालतं. कितीतरी लोकांना बाप्पामुळे रोजगार मिळालाय. गेली काही वर्षामध्ये गणेशोत्सवाचं स्वरूप बदललंय, याचा फायदाही अनेकांना झालाय. ज्या दिवशी बाप्पाचं आगमन होतं त्या दिवसाला गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. त्यानंतर अकरा दिवस चालणारा हा उत्सव अनंत चतुर्थीला बाप्पांच्या विसर्जनानंतर संपतो. महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेशमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. संपूर्ण गणेशोत्सव काळामध्ये मोठ्या भक्तिभावानं गणरायाचं पूजन केलं जातं आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्थीला या गणरायाचं नदीमध्ये किंवा तलावात विसर्जन केलं जातं. महाराष्ट्रात गणेश मूर्ती म्हटलं की पेन हे शहर डोळ्यासमोर उभं राहतं. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक हे गाव देखील गणपती बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. आता या गावाची गणपतीचं गाव अशी ओळख सुरू झाली आहे, कारण येथूनच बाप्पांच्या मूर्ती भारतातच नाही तर जगभर पाठवल्या जातात. तसं पाहायला गेलो तर बाप्पांच्या मूर्ती बनवणारे मूर्तिकार सर्वत्रच आहेत, मात्र या गावाला सर्वांची पसंती आहे. आश्वी बुद्रुक गावात जवळपास चार ते पाच गणपती मूर्तींचे कारखाने आहेत. वर्षभर येथील लोक हाच व्यवसाय करतात. वर्षभरातले अकरा महिने मूर्तिकाम आणि शेवटच्या महिन्यात विक्री करायची असं या व्यवसायाचं स्वरूप असतं. गावातील भाऊसाहेब उपाध्ये आणि त्यांचा मुलगा विजय हे गेली चाळीस वर्षांपासून गणपती बनवण्याचा व्यवसाय करतायत. त्याचबरोबर दिवाळीला लागणारी दीपलक्ष्मी, नवरात्रीत देवीची मूर्ती ही देखील उपाध्ये आर्ट्समध्ये बनवली जाते. तर यावर्षी अयोध्या मंदिर गणपती मूर्तीची मागणी असून कारखान्यामध्ये सात फुटापर्यंत मूर्ती बनवल्या गेल्यात असं मूर्तिकार विजय उपाध्ये यांनी सांगितलंय.
आपल्याकडे सर्व प्रकारचे गणपती मिळतील. दगडूशेठ, लालबाग, चिंतामणी, टिटोळा, नवीन आलेले राम मंदिर. सध्या याची मागणी जादा आहे.
बदलत्या काळानुसार या व्यवसायात अनेक बदल झाले. आधी येथून सर्व भारतभर मूर्ती पाठवण्यासाठी अडचणी यायच्या, मूर्ती तुटायच्या, त्यांची नुकसान व्हायची. मात्र जेव्हापासून शाडू मातीऐवजी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तयार होऊ लागल्या, मग त्या दूरवर पाठवणं एकदम सोपं झालं, कारण मातीच्या मूर्तीपेक्षा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ह्या टिकाऊ असतात. लहानपणापासूनच आईवडिलांसोबत गणपती मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. पंधरा वर्षात तब्बल वीस हजाराहून अधिक मूर्तींची निर्मिती केली आहे. देशातच नव्हे तर परदेशातही या मूर्ती पाठवल्या जात आहेत. एम कॉमचं शिक्षण घेतल्यानंतरही काही वर्ष मुंबईमध्ये वेअरहाऊसमध्ये काम केलं. मात्र येणारा पगार आणि जमा खर्च यांची गोळाबेरीजच जुळायची नाही. यामुळं पारंपरिक कुंभाराचा व्यवसाय पुढे घेऊन जात जवळपास सात फुटापर्यंत गणपती निर्मिती सुरू केली. शासकीय योजना लाल कागद गोळा करण्यातच वर्षानुवर्ष निघून जातात, मात्र लाभ मिळत नाही. राज्य आणि केंद्र सरकारनं गणपती मूर्तिकारांसाठी आर्थिक लाभ, शासकीय योजना सुरू कराव्यात, असं मूर्तिकार संदीप वाघचौरे यांनी म्हटलंय. आता सर्वत्र लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे आणि या गणेश मूर्ती खरेदीसाठी या आश्वी बुद्रुकमध्ये गणेश भक्तांची लगबग पाहायला मिळतीये. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.